जिल्ह्याचे आमदार राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव महाराष्ट्रात ज्या ज्या वेळेस दुष्काळाचं सावट त्या अनुभव दोन्ही असतुभव घेता आणि सुदर्शन कोतकर नगर जिल्ह्याचा पोरगा पुण्याला सराव करतोय शिवरामबाद तालीम पुणे अभिजित कटके पैरवाचा पट्टा आणि या कुस्तीला पंचा शेवटची गोष्टी आता ना, सेथ वे, सेथ वे आ, ना पंच कमिटी सगळेच खाली बसू द्या चला आपण खाली अंबासाहेब थांबतील गोष्टीला पंच भाई सैद महाराष्ट्र केसरी दोन हजार पाच सालच्या महाराष्ट्र केसरीच्या गड्यावरती ज्यांनी आपलं नाव कोरलं ते सैद भाऊ चाऊस पंच म्हणून आकड्यावरती गेलेले आहे त्यांना सहायक पंच म्हणून शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब आणि या गावचे विद्यमान सरपंच पाटील माजी सरपंच भाऊ मजुरकर यात्रा कमिटी साठी अहोरात्र द्रा मंच मनस थोडे फिरते राहा म्हणजे बाकीच्या लोकांना कुस्ती दिसेल ही कुस्ती निकाली झाली पाहिजे निकाले कुस्ती जाने तर माझे परत पाच पाच हजार वा आमदार साहेब म्हणतात कुस्ती निकाली करा पहिलवा दोन लाख दोन वरून पाच पाच हजार देतो म्हणतात आताच्या आणि कुस्ती जर निकाली झाली नाही तर मग ठरलेल्या रकमेतले पाच पाच हजार कमी केले जातील याची नोंद घ्या नाही नाही तसे नाही देणार आहे बक्षीस म्हणून त्यांना काय विसूर माणस आहे खर तर मी असं म्हणणार होतो नाही झालं तर आगोळ्या करून निघा पण आमदार साहेब म्हणतात तस नाही त्यांना झाली तरी देणार आहे नाही झालं तरी बक्षीस देणार आहे कुस्ती करा देवावरती विश्वास ठेवणारी माणसं दृढ विश्वास असला पाहिजे दोन लाख बी रोख आले आणि आता पाच पाच हजार दोन लाख दहा हजार रुपये रोख आले रोखीचा व्यवहार आहे सुदर्शन कोतकर आक्रमक झालेला निळा लांगेचा देवावरती विश्वास असला पाहिजे खर तर आणि सादिक भाई म्हणतात आता दोघांची वाटणी करू माझ्यासाठी पुन्हा आमदार साहेबांनी शाबाकीची थाप करून दोन हजार रुपयाचे बक्षी दिलेलं आहे धन्यवाद आमदार साहेब

आणि विमानतळाची व्यवस्था केली होती त्यांच्या हॉस्पिटल वर का तर बाहेरून आलेले पेशंट वेळेत त्याच्यावरती उपचार केले जावे पुढ एक दिवस असा आला की डॉक्टर नीतू मडकेनं भारत सरकारनं त्यांच्या कार्याची दखल घेतली आणि दिल्लीला बोलावून आले तुमचा सत्कार ठेवलेला या या तारखेला तुम्ही दुपारी एक वाजता तिथं पोहोचा नीतू मडके साहेब संध्याकाळी विमानानं निघाले मुंबईतून पुढे अर्ध्या रस्त्यात गेले आणि एका एका ठिकाणी विमान लँड झालं आणि ध्वनी क्षेपकावरून हवा झाला पुढचे दहा तास विमान हल्ला इथून वातावरणात पुढे बिघाड झालेला नेतू मडके साहेबांना ठरवलं आता आपण वेळेत कसं पोचणार गाडी भाड्याची गाडी केली नी, डॉक्टर नीतू मडके यांनी निघाले बाय रोड निघाले धुमाधार पाऊस होता विजा चमकत होत्या आबा रस्त्याने जात असताना एका अरुंद पुलावरून गाडी दुसऱ्या बाजूला गेली दहा किलोमीटर वीस किलोमीटर पन्नास किलोमीटर गाडी रस्ता चुकला डॉक्टरांनी ड्रायव्हरचा हात दाबला आणि सांगितलं आता आपण रस्ता चुकलोय कुठेतरी तरी तास दोन तास आराम करून रात्रीचा प्रवास करणं कठीण आहे मग समोर एक झोपडी दिसली झोपडीचा दरवाजा उघडला दरवाज्यावर थाप आणली आतून थरथरे थरथरच्या हाताला दरवाजा उघडला गेला आणि डॉक्टर नीतू मनके साहेब म्हणले आम्ही थोडा वेळ इथे आराम करतो आम्ही रस्ता चुकले प्रवास घेतला माती माती बसण्यासाठी घोंगड टाकलं तांब्यावर पाणी दिलं सांगितलं अति दे देवा आपण बसा पण पार, त्या पाण्यात बसून का बघायला लागले असं का असते त्या मातीनं सांगितलं तुम्ही कोण का असा ना माझ्या घरी आलाय तुम्हाला चहा करते चहा टाकला पुन्हा ती माता येऊन पुन्हा ती दोरी ओढायला लागली पुन्हा नामस्मरण चालू झालं श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नात यांना वा डॉक्टर साहेबांच्या लक्षात आलं त्यांना दम निघाला त्या बाईला विचारलं खूप वेळ निर्जून या काय होणार आहे सांगितलं बाबा तुम्ही कोण आहे मला माहित नाही पण पलीकडच्या खाटावर झोपलेलं माझं पाच वर्षाचं बाळ आहे त्याच्या हृदयाला होणार आणि गेली तीन वर्ष झालं या बाळाचे वडील जगातू या जगातून निघून गेल्या जेवढं होत नव्हतं तेवढं आम्ही दवाखाना बघितलं डॉक्टरांनी सांगितलं याला शेवटचा उपाय मुंबईला डॉक्टर नीतू मडके नावाच्या डॉक्टर ते करू शकतात आणि जर तुम्ही तिथे गेला तर हे बाळ जिवंत राहू शकत त्या बाईना हे सांगितलं डॉक्टरांच्या डोळ्यातून पाणी गळगळ व्हायला लागलं आणि मग म्हणणे जर कोणी मला त्या डॉक्टरपर्यंत पोचवेल म्हणून मी देवाचा धावा करते तुम्ही कोण एवढं सांगा डॉक्टर उठून उभा राहिल्याने हात धरण ताई ज्या माणसासाठी तुम्ही देवाचा धावा तो डॉक्टर नीतू मांडके आज तुमच्या झोपडी बोबा माझ्या गाडीत बसा मी तुमच्या मुलाला नीट करून देतो देवावरती त्या मावशीचा विश्वास होता तेवढा दृढ विश्वास नितू मांडके स्वतः दारात गेले तर नीतू मंचे त्या पासून मनात ठरवला कर्तृत्वापेक्षा देवावर विश्वास असला पाहिजे हे आवडलं असेल तर काळ्यावधार काय हरकत नाही अशी देवावरती विश्वास असावा श्रद्धा असावी अंधश्रद्धा नसावी अशी माणसं या समाजात होऊन गेली अंतिम टप्प्यातलं मैदान दोन्ही पैलवान खामान थपथपून गेले खामान भिजून गेलेत पाण्याने भिजतात ते फक्त कपडे बदलतात आणि घामानं भिजतात ती माणसं इतिहास बदलतात आणि ही मंडळी अतिशय प्रेमाळ माणसं या भागातली कुस्तीवरच प्रेम आहे आमदार साहेब जरा आजूबाजूला बघा तटबंदीचा एकही चिरा हलायला तयार नाही तुमच्यावरच या कुस्तीवर या देवावरच प्रेम इथं दिसून आहे मौलानी इथं सर्व धर्म कोणी यादी करता कोजर करता दोन का मकसद एक होता कोई मंदिर कोई मस्जिद बनाव दोन का पत्थर एक होता किसी के भयकोर ब या भारत मातेत आपण जन्माला आलोय या मातीची सेवा करणं हे आपलं कर्तत्व आहे तरुण पिढी पुढच्या वर्षी असच मैदान ठेवा यंदा पुढच्या वर्षी संख्या वाढवा मालमे वाढवान संख्या वाढवा हे बघा सरपंच साहेब आणि माझी सरपंच साहेब दोघो आत उभा आहे तुम्हाला मी अण्णांच्या साक्षीनं आवाहन करतोय तुम्ही जर मोठ्या मैदान घेणार असला तर जर करा तुमचा हात म्हणजे गावात आपण पुढच्या वर्षी दोन माल शेवटची कुस्ती होईल टाळ्या करा टाळ्या या वर्षी भावी महाराज केसरी पुढच्या वर्षी धोरण महाराज केसरी या चाकण्या करतील हा शब्द सरपंचांनी दिलेला आहे आमदार साहेबांच्या साक्षीने आणि पंचांचा निर्णय आमदार आदा, साहेब साहेब शेवटची कुस्ती आमदार साहेबाची वा वा हे असे बांधून घ्यायला माणूस पक्का आहे शेवटची कुस्ती आमदार साहेब तर्पेज राहणार आहे कुस्ती आपल्या बऱ्याच जणांना वाटत असेल असं तसे परंतु हे दोन्ही ताकदीचे पैलवान हो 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 पैलवान